नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खानदेशी पद्धतीचं लोणचं. त्यासाठी इथे मी 2 किलो कैऱ्या घेतल्यात. मार्केटमधूनच मी त्या चिरून घेतल्या होत्या. आता त्या मी आणल्या, स्वच्छ पुसल्यात आणि त्याला मी मीठ आणि हळद लावून आता हे रात्रभर ठेवणार आहे. आता सकाळी आपण त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत, म्हणून मी त्या चाळणीमध्ये ओतून घेते ह्या. आणि पाणी काढून आपण ते चाळणीत ओतल्यानंतर ते पाणी फेकून द्यायचं आहे आणि बाकीच्या ज्या कैऱ्या आहेत त्या आपण अशा चांगल्या सुती कापड व्यवस्थित स्वच्छ धुतलेलं त्याच्यावरती आपण हे आता पसरवून ठेवणार आहे. हे साधारण आपल्याला 2-2.5 तास चांगलं पसरवून ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यातला जो ओलसरपणा तो व्यवस्थित जाईल. आणि हे जे खारं पाणी आहे हे आपल्याला फेकून द्यायचं आहे. बघा आता हे किती घाण पाणी निघालंय. आता आपण ते सगळं टाकतोय. हे पूर्ण कैरी आपल्याला त्या कपड्यावरती, सुती कापडावरती, एखादा आपलं ओढणी वगैरे सुती असेल त्याच्यावरती आपण हे छान पसरून घ्यायचं आहे. नंतर हे वाळल्यानंतर 2-2.5 तासानंतर प्रत्येक कैरी मी स्वच्छ कापडाने पुसून घेणार आहे. इथे मी 2 किलो कैऱ्यांसाठी 2 किलोच तेल घेतलेलं आहे, शेंगदाणा तेल वापरलं आहे. ते आता आपण तापायला ठेवलं आहे. तर आपण ही कढई मोठा गॅसवरती उचलून ठेवतोय. आता इथे आपलं तेल छान तापलंय, तर त्याच्यामध्ये आपण एका पळीमध्ये थोडा हिंग घेतलाय, त्याच्यात गरम तेल टाकलंय. आणि आता आपण हे गरम तेल आपल्या ज्या बरणीत आपल्याला लोणचं टाकायचं आहे त्या बरणीमध्ये आपण टाकतोय, म्हणजे त्याला छान हिंगाचा वास येतो. आता आपण ते झाकण लावून बरणी बाजूला ठेवूया. आता मी तेलामध्ये परत एक लवंग टाकलेली आहे, म्हणजे आपलं तेल तसं छान एकदम कडकडीत पाहिजे आपल्याला. इथे आपण दुसऱ्या गॅसवरती एक पॅन ठेवलाय आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकलंय. आता आपण त्या तेलामध्ये मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते साधारण 3 ते 4 चमचे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. ते आपण आता त्या तेलामध्ये छान परतून घेणार आहे. त्याला थोडासा लालसरपणा यायला पाहिजे. मेथी जर आपण कच्ची टाकली ना तर ती बुळबुळीत होते, मग लोणचं खराब होतं. त्याच्यामध्येच आपण 20-25 मिरीचे दाणे आणि 10-15 लवंगा ह्या पण आपण त्याच्यामध्ये परतून घेतोय. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. परत आपण पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण त्या तेल असलेल्या पॅनमध्येच धने आणि बडीशेप परतून घेणार आहे. हे पण मी साधारण 4-4 चमचेच घेतलेले आहे.
तर आपण हे पण डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये खडा हिंग आणि हिंगाची पावडर हे आपण परतून घेतोय. हिंग साधारण हा पण 2 ते 3 चमचेच मी घेतलेला आहे आणि हिंगाचा एक मोठा खडा घेतला आहे. मोठा खडा घेण्याचं कारण म्हणजे अख्खा हिंग असला ना तर त्याला वास छान येतो. तर थोडंसं तेल टाकलंय, तर आपण हे पण काढून घेऊया. गॅस बंद केलाय आणि त्या कढईमध्ये आपण ही मोहरीची जी डाळ आहे ती थोडी शेकून घेणार आहोत. तर परत मी गॅस चालू करते, कारण भांडं जास्त तापलेलं होतं म्हणून. आपण आता हे मोहरीची डाळ चांगली शेकून घेऊ. ही साधारण मी 350 ग्रॅम वगैरे डाळ घेतली आहे, म्हणजे पाव किलोपेक्षा जास्तच आहे. आता आपण ती डिशमध्ये काढून घेतली. आता इथे हळद मी साधारण ही पण 3 ते 4 चमचेच घेतली आहे. ही पण आपण कोरडी परतून घेतोय. ही पण आता आपण काढून घेऊया. इथे मी जवळ 15-20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि आपलं घरगुती लाल तिखट आहे हे पण आता आपण परतून घेतोय. लाल तिखट हे साधारण 4 चमचेच आहे, म्हणजे सगळं प्रमाण मी 4-4 चमचेच घेतलंय. थोडंसं तेल टाकून आपण आता हे परततोय. आता आपली जी मोहरी सॉरी आपले जे धने जिरे मेथी वगैरे जे होतं आपण भाजलेलं ते आता आपण मिक्सरमधून त्याची पूड करून घेणार आहोत, कारण छोट्या खलबत्त्यामध्ये ती काही होत नाहीये. इथे आपण मीठ घेतलंय, साधारण 2 वाट्या मीठ आहे, म्हणजे साधारण 200-225 ग्रॅम असेल, म्हणजे पाव किलो मीठ समजा. ते पाव किलो मीठ पण आपण आता कढईमध्ये गरम करून घेतोय. लोणच्याला कुठलीही आपण वस्तू टाकणार ना तर ती थोडी शेकूनच घ्यायची, कारण आपण वर्षभर ठेवणार आहोत ते लोणचं, म्हणजे गरम करूनच ती गोष्ट टाकायची, कुठली पण आपण लोणच्यामध्ये टाकणार ती. आपण मीठ पण काढून घेऊया. आता आपले सगळे मसाले आपण गॅसवरती कढईमध्ये छान भाजून घेतलेत. आता आपण एक परात घेतली आहे, त्या परातीमध्ये आता आपण एकावर एक असे थर लावायचे आहे, म्हणजे असं गोल करायचे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकले बघा. आता मीठ असं चांगलं पसरून घ्यायचंय. त्याच्यावरती आपण ही जी मोहरीची डाळ आहे ती टाकणार आहोत, ती टाकून घेऊया.
इथे आपण जे धने आणि जिरं बडीशोप वगैरे आपण कुटली होती ती, बाजूला मेथी, हिंग, हळद वगैरे जे काही आपण कुटून घेतलं होतं ते सगळं आपण याच्यात पूड करून बाजूला ठेवली होती, ती पण घेऊया. हा लसूण आणि लाल मिरची हा आपण वाटून घेतलं होतं मिक्सरमध्ये, ते पण बाजूला. इकडे हळद, म्हणजे जे काही आपण तळलेलं होतं ते सगळे आता पूड करून घेतली आहे. जी पूड होती ती पूडच आहे.
इथे आपण गरम तेल हळदीत टाकलंय. हे बघा, हळद चांगली आपली भाजून निघाली, तेल पण गरम आहे. तसंच आपण आता ही मिरची जी मिक्सरमध्ये दळून घेतली आहे त्याच्यावरती आपण तेल टाकू. एका हाताने तेल टाकतोय, एका हाताने मिक्स करतोय. तसंच आपलं इथे मोहरी, मेथी आणि हिंग जे आहे आपला तो पण आपण मिक्स करतोय, त्याच्यावर तेल टाकतोय. इथे आपले धने आणि बडीशोप आहे ती पण आपण अर्धी अशी भरडून घेतली आहे. आता आपण ही मोहरीची डाळ वगैरे ह्याच्यावरही टाकतोय तेल. हळूहळू आपल्याला हे सगळं एकत्र करायचंय. ह्याला खानदेशामध्ये खार म्हणतात. हे लोणच्याचा आपण खार बनवलाय आता हा. इथे मी सांगायची विसरले, 10-12 लवंगा आणि 10-12 मिरी पण आपण मिक्सरमधून काढून घेतल्या होत्या, त्या पण आपण याच्यामध्ये टाकल्यात. तुम्ही अख्ख्या पण टाकू शकता, पण मग अख्ख्याची काही चव लागत नाही, म्हणून आपण मिक्सरमधून भरडसारखं केलंय. आता आपल्याला हा खार पूर्ण थंड झाला की मग आपण कैऱ्यांना तो चोळणार आहोत. कैऱ्या याच्यामध्ये मिक्स करून आपण मग बरणीमध्ये लोणचं भरणार आहोत. तर आपल्याला हा पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. थोडंसं मी तेल टाकते अजून. खूप छान सुगंध सुटलाय मस्त मेथीचा. तर आपण हे पूर्ण गार होऊ देऊ.
आता आपला पूर्ण मसाला गार झालाय, त्याच्यामध्ये आपल्या त्या कैऱ्या अशा आपण मसाल्यामध्ये घोळवून बरणीमध्ये टाकतोय. पूर्ण सगळ्या कैऱ्यांना तो मसाला चोळून घ्यायचा, मिक्स करायच्या सगळ्या कैऱ्या आणि बरणीमध्ये टाकून द्यायच्या.
आता आपण याच्यावरती हे झाकण ठेवून त्याला कपड्याने बांधून ठेवूया. लोणचं असंच बांधून ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काही पाखरं वगैरे जायचा चान्स कमी. तर मी सध्या रबर लावते.
आता आपण ह्याला बांधून ठेवले रबर लावून, त्याच्यावर पालथं घालूया. इथे आपलं खानदेशी लोणचं तयार झालेलं आहे. उद्या आपण याच्यामध्ये तेल घालणार आहोत. आज आपण असंच मुरू देऊ त्याला. बाकीचे जे उरलेलं गरम करून जे थंड केलेलं तेल आहे ते आपण उद्या घालूया. खूप सुंदर झाले बघा. 2 दिवस झालेत. आज मी त्याच्यामध्ये उरलेलं तेल टाकलेलं आहे. तर आपलं हे लोणचं खायला तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. ही रेसिपी करा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.